नमस्कार, माहिती दर्शक पंढरपूरकर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण आज आलो होतो पंढरपुरातील रुक्मिणी माता उपासना मंदिर, म्हणजे उत्पात समाजाचं रुक्मिणी माता उपासना मंदिरमध्ये. आज आपण दिवाळीतील लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे. आज आपण इथले संपूर्ण डेकोरेशन व फुलांची आरास सर्व काही बघणार आहोत व त्याचबरोबर रुक्मिणी मातेचे दर्शन सुद्धा घेणार आहोत. चला तर मग आपण मंदिरामध्ये जाऊया. तुम्ही बघू शकता, अतिशय सुंदर असं डेकोरेशन केलेलं दिसतंय आपल्याला. सर्व काही फुलांची सजावट व सर्व काही दीप प्रज्वलन व सर्वच काही सुंदर असं आपल्याला दिसतंय. तर आपण आतमध्ये जाऊन रुक्मिणी मातेचं दर्शन सुद्धा घेत आहोत. तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी सजावट, आईसाहेब असं नाव फुलांमध्ये केलेलं दिसतंय. त्याचबरोबर इथं गोपालकृष्णांची सुद्धा मूर्ती आपल्याला दिसते. सुंदर अशी सुरेख अशी गोपालकृष्णांची मूर्ती सुद्धा आहे. चला तर मग आतमध्ये जाऊन आपण आईसाहेबांचं दर्शन घेऊ. साक्षात रुक्मिणी माता म्हणजे पंढरी परमात्म्याच्या पत्नी म्हणजे साक्षात रुक्मिणी मातेंचं आपण दर्शन घेत आहोत. सुंदर असं सुवर्ण अलंकार सुद्धा घातलेला आहे. इथं आपल्याला पुजारी तिथले दिसतात, त्यांना विचारू आईसाहेबाला आज कुठला पोशाख केलेला आहे.
आज पारंपरिक दागिन्यांचा डबा घातलेला आहे लक्ष्मीपूजना या निमित्तानं.
तर आपल्याला त्यांनी माहिती सांगितलीच आहे. तुम्ही सुद्धा आईसाहेबाचे दर्शन घ्या आणि पंढरपुरात कधी आला तर रुक्मिणी माता उपासना मंदिरमध्ये निश्चित एकदा येऊन जावा. रामकृष्ण हरी, जय आईसाहेब.